नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आलो आहे आम्ही गावी. आमचं हे गावचं घर आहे. मागे बघू शकता माझ्यासोबत यश आहे. यश, आपलं घर दाखव. हां, तर हे आपलं घर आहे. आता सगळी गणपतीची तयारी चालू आहे, साफसफाई चालू आहे. तर काल आल्यावरती मी थोडं डेकोरेशन स्टार्ट केलंय. इकडे पडद्यानी लावलेत. हे असं आपलं डेकोरेशन होणार आहे, त्याची तयारी चालू आहे. आणि इकडे आपली साफसफाई करायची आहे. घरात इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आज सोमवार आहे, तर आज सगळं व्हेज जेवण असणार आहे. चला इकडे बाहेर जाऊया आपण. आपण जरा बाहेरचा परिसर दाखवूया, आपली झाडणी. तर तिकडे समोर एक डोंगर दिसतोय, त्या साईडला नदी आहे आणि हे आपला आजूबाजूचा परिसर. हा काकू, कशी आहेस? हा हो, ती बघ काकू. ही इकडे झाड आहेत. हे कसलं झाड आहे रे? तिरड्याचं झाड. हे गणपतीच्या मंडपीला डेकोरेशनसाठी लावतात. आणि हे हे तर तुम्ही बघितलंच असेल. इकडे आपला झोपाळा आहे आणि समोरच आपली बाईक लावली आहे, ती नंतर दाखवतो मी. चला आता आपण हे झाडून घेऊया. हा, खड्यात पूर्ण झाडू मारूया. तू इकडचं सगळं झाडून घे. हा काय, मी इकडचं झाडतो पूर्ण. आता हे पत्रा, हम्म इकडचा पत्रा झाडून घेतो. ठीक आहे. हा, ते
कपडे सुकवते.
कपडे सुकवते, हा, मजा येते.
हम्म, मजा येते.
<laughs> हे बघा समोर चिकूचं झाड आहे आणि इकडे आपले नारळाची झाड आहेत, पण माकड एक पण नारळ ठेवत नाहीत. ही आपली इकडे बाईक आहे, तिला पण आता घेऊन जायचंय. वॉशिंग करायची चांगली मस्त, जरा सर्व्हिसिंग करूया. आणि
पप्पा, आपण गणपतीच्या घरी फुलं लावूया.
यश संध्याकाळी लावायचंय गणपतीचं डेकोरेशन, आपण संध्याकाळी करूया, ठीक आहे?
का?
सगळं झालेलं आहे, फक्त त्याला फिनिशिंग करायचं आहे आणि लाईट लावायची. संध्याकाळी सगळं लावून टाकूया, आता नको, संध्याकाळी.
लाईट लावूया आताच.
ओके, पक्षी दाखवूया काय?
का? हा.
हा, तर आमच्या घरी कोण नसतं ना, घर बंद असतं. तर पक्षाने कुठला पक्षी आहे माहिती नाही, पण इथे एक घरटं केलं आणि त्याची छोटी छोटी पिल्लं आहेत. तुम्हाला त्याला दाखवतो. हे बघा कशी तोंड वरती करतात, त्यांना वाटतं त्यांची आईच आली करून. हे बघा खूप छान अशी छोटी पिल्लं आहेत, आताच जन्मली आहेत असं वाटतंय, अजून त्यांना पंख पण नाही फुटलेत. तिथे आपले पक्षी आहेत ना, तीन तीन आपल्या घरी. चल आता आपण काय करूया, हे इथलं झाडूया थोडस, कुठे घरू असेल तर. हा झाडू कुठे?
पप्पा,
झाडू नाही आणलीस तू, पप्पा पप्पा करतोयस फक्त.
पप्पा, आपण गणपतीच्या फुलं लावूया थोडी.
आणूया आणूया चल. डेकोरेशन तर आमचं झालंय आणि आमचा गणपती अगोदरच बसलाय बघा. गणपती बाप्पा मोरया.
हे गणपती नाही आहे.
हे बघा, असं डेकोरेशन आहे. मी पूर्ण लाईटच झाकझुक झाकझुक करून टाकली आहे. तर बघूया अजून काय करता येईल. अमिता, अमिता, हे आमचा गणपती बसला. नमस्कार मंडळी, मी दीपक आणि आता चाललोय गणपती आणण्यासाठी. तर चला आता थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे. हा आता जयेश बेश जयेश आणि पप्पू पण आलाय, बघूया त्यांना आवाज देऊन बघतो रेडी आहेत का. आणि पाऊस पण खूप आहे आज, आजचा दिवस खूप पाऊस पडत होता. दोन दिवस आलो तेव्हा पाऊस नव्हता, पण आज खूप पाऊस पडतोय. ती काकांचं घर आहे आणि ते जयूचं घर आहे. पप्पू हा, मी जाऊनच येतो वरती. थांब यश, तू नको येऊ, नको तू नको येऊ. पावसात ना नुसतं फिरत राहतो. त्यांची तयारी झाली काय बघूया. कोण आवाज तर देत नव्हते. अरे झाली काय तयारी?
हा
हा, अरे वा, मस्तच रे, नुसतं फुलंच फुलं.
शर्ट तरी घालून दे. उघड आहे ना.
अरे चालतं, बॉडी दिसते तुझी. पप्पू पण आजच इलो हा गावात सकाळी सकाळी. पप्पू, झाली ना तयारी?
हो हो, ऑलमोस्ट होत आली आहे. तुझी झाली की नाही रे?
माझी पण झाली आहे. आता जाऊया ना गणपती आणू?
हो हो, जाऊया जाऊया.
आता गणपती आणायला जाऊया ना यश? हा परी, हा चला.
हा.
आणि आमची चिमणीची पिल्ल आहे तिकडेच, बिचारी भुकेने तोंड वर करतात कॅमेरा आणि तिची आई ती बघा समोरच आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा इथे बसली, दिसली? हे बघा कॅमेऱ्यात दिसते का माहिती नाही, पण ही त्यांची आई आहे.
दादा, गाडी.
ही बघा किती क्लिअर दिसती बघा. पडू नको. वॉचच ठेवून असते की आम्ही कधी जातो आणि तिला मग इकडे नसू आम्ही तेव्हा तिला घरट्यात जायला भेटतं. तर आम्ही तिला त्याची वेळ देतोच, पण आता ही लहान मुलं आहेत तर इथे झोपाळ्या म्हणून ही लोक झोपाळ्यावरती येतातच. चला चला, आता आम्ही जातोय गणपती आणायला. यश चला, तोपर्यंत पुढे जाऊया, येतील.
चला.
हा इडो घेतलंय.
आणि पैसे.
घातला नाहीये.
हा, आता पोचलोय आम्ही गणपतीच्या शाळेमध्ये. अरे सगळे गणपती खाली झाले.
हो, तिकडे होते असा पासा.
आता काय दाखवायचा? चप्पल काढ.
जयू म्हणा, मी म्हणा, दोन्ही काढते तो दोन्ही खाल्ला.
अरे गेले मला ना सगळे, लवकर इले ना मी. इकडे पण नाही होत.
असा वा.
मोरया! मोरया! चला, फुल तयारीमध्ये आले. आणि इकडे आमचे दोन्ही गणपती रेडी आहेत. हा जयूंचा गणपती आहे, हा माझा गणपती आहे. फायनल हवाप्रमाणे होते. हा समोरच आपला गणपती आहे. डायमंड वर्क केलंय, कसं वाटतंय सांगा कमेंट मध्ये.
बंद कर.
काय बोलतो तुझी गणपतीच्या इथे जा, मी फोटो काढतो तुझा. जा. मोरया. जाय जाय डोक हलको हलको. हा आपला पण घेऊया थांब.
काय आमचो तकडे ह्याच्यात जाऊया, लांब जाऊया.
चल ना. हा मागे
थांबा दादा.
चल परी. घाल चप्पल.
थांब यश, तिथेच थांब तू.
थांब, तिथे येतात पप्पा. आता पुढे पुढे हवं पुढे ना.
तकडेच जातो. चल. गणपती बाप्पा चल ना ते.
मोरया. मोरया खाली मोरया जातो.
पप्पा, मला पण पकडायचं होतं गणपती.
तू घरी जाऊन पकड.
घरी जाऊन तुझ्या डोक्यात येऊ.
पप्पा, मला वाजवा.
अरे वाजव तू.
पप्पा,
चल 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 गणपती बाप्पा.
मम्मीला आपण दाखवूया गणपती.
हा.
हो उद्या रे हो.
मोरया. गणपती बाप्पा वाजव.
दे थांब, दे थांब. मोरया. जा ना तिकडे.
डोळे बाप्पाच काम केला ना.
गणपती बाप्पा मोरया.
चल बाबू, तुझ्या डोक्यात यायचं आहे ना आता.
या वर्षी आमचा गणपती लांब नाही, इथे जवळपासच आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही जायला घरी. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
थांब बाबू, बाबू थांब, बाबू थांब, ये इकडे. इकडे आपण दोघ जण जाऊया, ये. पप्पा जातोय ना, सावकाश जरा पाय.
घाटेन घट लावा पाय खातेत ना. आणि इकडनं एकदम डाव्या बाजूने सांगताय मी.
ते माडाकडेच बघतो बघ.
एकदम खाली उतर. चला चला, वर दाखवता लागा.
नाही दाखवतो तू कर माड.
एक मिनिट थांब. गणपती बाप्पा मोरया.
मी आता तिथे
जयू ताई थांब दरवाजात.
काय थांब, येतो आम्ही.
मी येतोय, थांब.
हा, व्हिडिओ पण येऊन दे.
गणपती बाप्पा
मोरया.
यश चप्पल काढ.
काय होतंय, बरं आहे ना? हो.
खाली ठेवा गणपती. अरे बाप्पा,
तर आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि आता देवाच्या खोलीमध्ये ठेवलंय त्याला. तर तो आता उद्याचा त्याचा दिवस असल्यामुळे आम्ही त्याला आता उद्या ठेवणार आसनावरती त्याच्या. चला वरती वरती वरती. चप्पल त्याची धुवायला पाहिजे हा. ए इलय इलय, ए इलय, ए थांब इलय, ए थांब इलय. हा चालेल चालेल, आमची पण मॅचिंग.
गाडी नेसून असता म्हणून धर. आता पायावर पाणी वर. हे टाकून दे ना.
हा
हा, तिकडे टाक गाड्याच्या मुळात. हा.
गणपती बाप्पा
मोरया.
आता आता हय तू बरं ऊन आहे दादा, हयच गप गणपती
हाय सुत्रा.
चल धर, देवाच्या पुढ्यात नेऊन
जरा पुढे अशी जायू.
थांबा थांबा.
आतमध्ये लाईट वगैरे चालू कर.
जरा वा. हा? हा आता तू टकली धर, तू टकली काढ.
लाईट लावले नाही.
हा
हा
सावकाश.
हा बसलो असो.
गणपती बाप्पा.
हा नाही, गणपतीवर नाही.
नाही नाही.
हळू खाली करा जरा, वर पंखो. हा
आता तू इकडे इकडे
तर चला, गणपती आणून झालेत आमच्या तिन्ही घरातले. तर आता पुढची तयारी. आता उद्या ब्राह्मणाच्या हस्ते आमची पूजा होते पहिली गणपतीची. त्याच्यानंतर आम्ही गणपतीचं पूजन करतो. तर तो भाग मी आता उद्याच टाकेन. ह्या भागापुरतं एवढंच असेल. अजून थोडं काय दाखवायचं असेल तर मी दाखवेन. ती हातात ना कसं आणला है ना? हे कोणाची चप्पल घातले? हा बरं गेला. चला.
पत्रा लागेल.
हा
पत्रा.
यश, कसं वाटलं तुला? हा, त्याची चप्पल आधी खराब झाली नुसते पप्पा माझा चिखल लागला, हे लागला, ते लागला करत होता. हा ना यश, चिखल धुवायला पाहिजे. चला, आपला गणपती आणून तर ठेवलाय, तर सगळं झालं. आता सरळ उद्याची तयारी. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमची मूर्ती कशी आहे हे पण कळवा. तर चला भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. यश, तुला काय बोलायचं आहे? बाय कर सगळ्यांना आणि सांग की चॅनलला बोल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईक करा करा.
धन्यवाद. बाय कर.